मित्रांनो, सोलार पंपाचा हेड निवडताना तुमची चूक झाली असेल किंवा तुम्हाला चुकीचा हेड आला असेल, बोरमध्ये पंप खोलूपर्यंत चालत नसेल किंवा जास्त पाणी मारत नसेल, विहिरीवरला पंप जास्त पाणी मारत नसेल, तर आपल्याकडं सर्वच कंपन्याचे जे आहे म्हणजे सर्वच कंपन्याला अटॅच होणारे हेड जे आहे ते 30 मीटर पासून ते 180 मीटर पर्यंत 3 HP, 5 HP, 7.5 HP मध्ये जे आहे ते हेड म्हणजेच पंप हे अवेलेबल आहेत. हे तुम्हाला परचेस करावे लागणार आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची जे आहे ते एक्सचेंज ऑफर नाहीये, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं हे बदलून मिळणार नाही, हे तुम्हाला विकत घ्यावे लागणार आहे. सर्वच कंपन्याला अटॅच होणारे पूर्णपणे SS मध्ये ब्रँडेड क्वालिटीचं मटेरियल जे आहे ते पूर्ण हे पंप हे अवेलेबल आहे. अधिक माहितीसाठी जे आहे ते आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि हे पंप तुम्ही खरेदी करू शकता. त्यामध्ये जे आहे ते तुम्हाला कंट्रोलर सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहेत विकत घेण्यासाठी. मोटर जरी पाहिजे असेल तर मोटर सुद्धा आपल्याला तुम्हाला जे विकत घेण्यासाठी आहे ते आमच्याकडे अवेलेबल आहे. त्यासाठी जे आहे ते तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा किंवा आमच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.